स्वागत आहे तुमचा माझ्या ब्लॉगमध्ये. एवढे दिवस मी व्हिडिओ नाही टाकले, कारण का मी दुकानावर एकटाच होतो आणि आज पण एकटाच आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण शॉपमध्ये. आणि रोशन पण फिरायला गेलेला आणि आमचा बलीने टांग दिले. 10 एक दिवस झाले, अजून आला नाही तो. आणि त्याला मेसेज कॉल केला का कॉल रिसीव्ह नाही करत आणि मेसेजमध्ये टाकतो, उद्या येतो, परवा येतो, उद्या येतो, परवा येतो. म्हणून मी व्हिडिओ टाकत नव्हतो, एकटाच होतो दुकानावर आणि कस्टमर पण भरपूर असतात म्हणून. तर आज बोललो व्हिडिओ बनवतो, भरपूर दिवस झाले व्हिडिओ नाही बनवले. तर बघू आज काय करू आपण, ते तुम्हाला दाखवीलच सर्व मी. कस्टमरचा फोन आलेला आणि त्यांनी सांगितलं का तुमच्याकडे जॅकेट आहेत, त्यांचे फोटो पाठव. तर असे आपल्याकडे जॅकेट असतात BMW, Nike वगैरे. त्यांना जॅकेटचे फोटो वगैरे पाठवलेले आहेत. आता ते फोटो पाठवून परत आपल्याला पाठवतील, मग आपण दाखवतो तुम्हाला कुठला घेतात ते. आणि मग त्यांनी हा वाला नायकीचा जो जॅकेट आहे ना, हा पसंत केला आहे. आणि आम्ही असं बुकमध्ये लिहून ठेवतो, जेणेकरून आम्हाला समजतो की कोणाची ऑर्डर कुठे काय आहे. त्याच्यामुळे आम्ही असं लिहून ठेवतो बुकमध्ये. आणि पुढं काय करीन मी ते दाखवीलच तुम्हाला. रोशन बोलत होता मी रात्री माल घेऊन येतो, स्टॉक घेऊन येणार आहे मस्तपैकी. स्टॉक पण संपलेला भरपूर, बघू शकता तुम्ही. 10 दिवस नव्हता तो, तर पूर्ण स्टॉक संपवून टाकला मी. तर आता टॅपची ऑर्डर होती आणि टॅप संपले, तर टॅप काढायचे आहेत वरनं. तर जातो पहिले शिडी काढून घेतो आणि मग वरून टॅप काढून घेतो. तर चाललो शिडी काढ. तर आता शिडी घेतले, आता लावतो मस्त आणि वरतून टॅप काढून घेतो सर्व. बघू शकता तुम्ही पिशव्यांचा स्टॉक. हे बिल बुक न्यू टॅप इन्व्हर्टर लावलाय, पण इन्व्हर्टरचा पाणी संपलाय. आता टॅप काढलेत मी वरतून खालती. बॉक्स फोडलेला आहे, तुम्ही बघू शकता. असे टॅप आहेत असेवाले. तर हा एक टॅप आपल्याला ऑनलाईन पॅक करायचा आहे, ऑनलाईन पाठवायचा आहे, डिलिव्हरी आहे त्याची. तर तो पॅक करून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो पॅकिंग करून आपण कसा पॅकिंग करतो ते पण. बघू शकता किती कचरा इथे. मस्तपैकी पूर्ण साफ करतो आणि मग दाखवतो तुम्हाला पूर्ण क्लीन करून एकदम. तर तुम्ही एकदम मस्तपैकी क्लीन केलेलं आहे मी सर्व आणि सर्व इथनं काढलं आहे सर्व वगैरे, तुम्ही बघू शकता. आणि मग दाखवतो तुम्हाला. जॅकेट आपल्याला पार्सल करायचं आहे, अशी पिशवी असते. तर मी दाखवतो तुम्हाला पार्सल आम्ही पॅक कसा करतो ते, तर तुम्ही बघा.
शकता टॅब घेण्यासाठी कस्टमर आलेले, तर कसा वाटला यांना टॅब घेऊन, कसा वाटला सांगा तुम्ही.
मला हे टॅब घेऊन चांगला वाटलेला आहे, एकदम भारी, क्वालिटी बिलिटी चांगली आहे. मला आवडला म्हणून घेतला मी.
आणि प्राईस कशी आहे?
प्राईस पण सस्ती आहे एकदम, त्यामुळं.
दुकान बंद करून आलो आणि आमची घरगुती जिम बघू शकता, यश भोईर यांच्या टेरेसवर आम्ही जिम करतो. आणि आता दुकान बंद करून आलो आहे मी आणि जिम करतोय. बघू शकता घाम पण आला मला आणि बोलण्यावरून तुम्हाला समजतच असेल दमलोय पक्का. तर बघू, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा तुम्ही. वर्कआउट करून झालेला आहे आणि आता मी चाललोय घरी. तर तुम्ही बघू शकता रस्ता एकदम मस्त आणि मस्त. आता चाललोय मी घरी, भेटतो तुम्हाला घरी जाऊन. ब्लॉग कसा वाटला ते सांगा नक्कीच कमेंट करून. आणि असेच ब्लॉग बनवतो मी. भरपूर दिवस ब्लॉग बनवलेले नव्हते म्हणून बोललो ब्लॉग बनवून घेतो आज. ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. Thank you.